आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अ, मुझे लगता है कि ये बहुत ही खुशी की बात है।
जी
आ, आ, स्वर्ण एक विहार बुद्ध का भी होना चाहिए यहाँ पे, तो और वो स्वर्ण भूमि से आ रहा है, यानी कि थाईलैंड से, जिसे स्वर्ण भूमि भी कहा सकते कहा जाता है, वहीं से डिज़ाइन हुआ है और आज थाईलैंड से बनते भी आए हैं।
जी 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 हम्म
और आ, सबसे अच्छी बात खुशी की यह है कि परभनी के लोगों के लिए, क्योंकि ये परभनी में बनाया जा रहा है, मुझे लगता है कि जब यहाँ पर ये बनेगा तो बहुत ज़्यादा बुद्धिज़्म का आदान प्रदान जो है दूसरे देशों के साथ बहुत स्ट्रांग हो जाएगा। जब कोई एक थाईलैंड जैसा बुद्धिस्ट राष्ट्र मिलता है, उनकी जिम्मेदारी होती है कि भी वो ये तैयार करवाएं, तब मुझे ऐसा लगता है कि कहीं ना कहीं उनका आदान प्रदान स्ट्रांग हो जाता है, उनकी रिस्पॉन्सिबिलिटी बढ़ जाती है। मुझे लगता है लोगों को बुद्धिज़्म के बारे में अच्छे से यहाँ पर सीखने को मिलेगा, मेडिटेशन बने सेंटर बनेगा, आ, क्या कहते हैं भिक्षुओं को सीखने का जैसे कहते हैं एजुकेशन यूनिट बनेगा, विहार बनेगा, ऐसे बहुत सारी चीज़ों का मिश्रण यहाँ पर होने वाला है।
सर, आप अंतर्राष्ट्रीय स्तर पे बौद्ध धर्म का जो काम चालू है आपके माध्यम से और सिद्धार्थ भाव के माध्यम से, पूज्य भंते यहाँ है। सर, आज ग्रामीण भाग में जो आम आदमी के लिए जो धर्म का विचार जा रहा है सिद्धार्थ भाव के माध्यम से, आज का समय कैसा लगा आज का माहौल?
नहीं, मुझे माहौल बहुत अच्छा मिला।
जी जी
सिद्धार्थ जी ने समा बांध दिया, इसको ऐसी महाउपासक की उपाधि नहीं दी है, कोई कारण होगा जो आज इतने सारे लोग यहाँ पर लाना, इतना अच्छा कार्य करना, उसके लिए दिल चाहिए और मेहनत चाहिए कड़ी, जो उन्होंने आज ही नहीं पिछले कुछ सालों से करके दिखाया है कि धम्म का जो कार्य है वही इनके लिए सर्वोपरि है, बाकी सारी चीज़ें बाद में हैं।
जी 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 जी
असली बुद्धिस्ट होने की पहचान इन्होंने दिखाई है, जिसके लिए हम बहुत ज़्यादा इनके आभारी हैं कि ये सारी चीज़ें कर रहे हैं।
जी जी
और यहाँ पर इतना बड़ा विहार सिद्धार्थ अम्बीरी जी यहाँ पर आ, संकल्प लेके आगे बढ़ गए हैं कि बनाना ही बनाना है और ऐसा हो कि ये भारत का सबसे खूबसूरत बुद्ध विहार हो जो परभणी में।
और सर कैसा, हाँ, कैसा स्ट्रक्चर है उस बारे में अभी आप बहुत जो बोल रहे।
नहीं, स्ट्रक्चर हमने दिखाया है, वो जो आर्किटेक्ट है वो थोड़ा थाई है, उसमें कुछ इंडियन सेटअप भी डालेंगे, बट ज़्यादातर हमने इसको थाई आर्किटेक्ट इसलिए लाया है क्योंकि वो स्वर्ण भूमि है ना, तो सोने जैसी चीज़ें वो बनाने में बड़े अच्छे हैं।
जी जी हम्म हम्म हम्म
स्पेशली बुद्ध विहार में बुद्धिस्ट कंट्री है ना, तो उनका जो स्टाइल है वो थोड़ा सा अलग है।
जी जी जी
पहले ऐसा कभी भी कहीं विहार हमारे देश में नहीं बना, तो इसलिए हमने कोशिश की है कि हाँ ये कुछ अलग से हट के चीज़ बननी चाहिए।
जी तो उपासक उपासिका को लेकर क्या कहना चाहिए आप?
उपासक उपासिकाओं को लेकर ये कहना चाहिए कि जो बुद्धिज़्म की असली परिभाषा है उसको, उसका आचरण करना, उसको जानना, फिर आचरण करना बहुत ज़रूरी है।
जी
और जो बच्चे श्रामणेर बनना चाहते हैं, बुद्धिस्ट क्या कहते हैं भिक्षु बनना चाहते हैं, सीखना चाहते हैं, जो लेडीज़ नन बनना चाहती हैं, वो भी हमें संपर्क करें। हम उन्हें थाईलैंड में जाकर बहुत अच्छे तरीके से, डिसिप्लिन तरीके से धम्म और सारी चीज़ों की नॉलेज दे सकते हैं। ऐसा नहीं है कि भारत में धम्म नहीं है, भारत में धम्म की कमी नहीं है, भारत में डिसिप्लिन की कमी है।
जी जी जी
तो जो डिसिप्लिन है वो आप थाईलैंड में जाके जो बुद्धिस्ट लोगों का वो बहुत अच्छे से सीख पाएंगे। ये हमारी कोशिश है और आज का कार्यक्रम सफल हुआ है। और इतना बड़ा झंडा महाराष्ट्र में इससे पहले पचास फीट का झंडा पहले नहीं लगा, ये जैसे ये लहरा रहा है आज बुद्धिस्ट झंडा, मुझे लगता है कि बाबा साहब का सपना भी सच होगा और बुद्धिज़्म भी जो है पूरे भारत में लहराएगा।
जी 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 thank you thank you.
काय सांगाल भाऊ, आज आज संकल्पपूर्ती झाली आहे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या माध्यमातून पूज्य भंते आंतरराष्ट्रीय स्तरावरून आपल्यासाठी इथे आपल्या सर्वांसाठी आले, काय भावना आहेत आज?
भावना हे पहा, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी धम्माची दीक्षा घेतली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं आणि धम्माचं चक्र गतिमान करायचं.
जी जी जी
तर आपण पाहिलं असेल पदयात्रा आपण पाचशे ऐंशी किलोमीटरची पूर्ण केली.
हम्म.
गगनजी सोबत होते माझ्या, आम्ही दोघांनी मिळून ते एकत्र केली.
जी
आणि आता हे सुद्धा आजचं जे पन्नास फुटाचा धम्मध्वज आपण उभारतो, आज आठ जानेवारी जागतिक धम्मध्वज दिन आहे आणि त्यानिमित्त आपण हे दहा एकरमध्ये महाविहार स्थापन करणार आहोत.
धम्मध्वज दिन.
त्याचा पहिला कार्यक्रम, एक पहिली पा पाऊल म्हणतो आपण त्याला, आपण धम्मध्वज इथं आज पन्नास फुटाचा उभा करून सुरुवात केलेली आहे.
निश्चित निश्चित.
आणि आज पाहिलं असेल आपण थायलंडचे भंते जे आहेत सोबत, त्याच्यानंतर अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष उपगुप्त महाथेरो आहेत, त्यांचं सर्व भिक्खू संघ आहे.
हम्म.
आणि आपण पाहिलं असेल की हे जे थाई टेम्पलची जे आपली डिझाईन वगैरे जे आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त स मोलाचा सहकार्य आणि ही संकल्पना आहे गगनजी मलिक आणि आम्ही दोघांनी मिळून ही ठरवलेली आहे.
जी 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 निश्चित.
आणि हे जे विहार आहे दहा एकरमध्ये, हे मी आता सांगितलं प्रमाण आहे की सर्व बौद्ध उपासकांचं उपासकांचं आहे, हे ना सिद्धार्थ हत्ती आंबेडकर किंवा गगन मलिक असं कोणाचं नाही, हे सर्व बौद्ध उपासक उपासिकांचं आहे.
हम्म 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 हम्म.
इथून प्रेरणा सर्वांनी घेतली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे घेऊन गेले पाहिजे. जसं गौतम बुद्धांनी सांगितलं की आपल्याला धम्माचं चक्र आपलं शांततेच्या मार्गाने आणि अहिंसेच्या मार्गाने जायचं आहे, त्या पद्धतीने आपण सर्व विचार एकत्र सोडून इथं आल्यानंतर सर्व विचार बाजूला सोडून फक्त तथागत भगवान गौतम बुद्धाचे विचार जोपासले पाहिजे. त्यासाठी आपण हे बौद्धविहाराची निर्मिती आपण करत आहोत.
हजारोच्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका आलेली आहेत भाऊ, तुमच्या हाकेला हो ओ देत आज काय सांगाल उपासक उपासिकांना, काय संदेश द्याल या
तुम्ही पाहिलं असेल परभणी येथून दहा किलोमीटर अंतरावर आहे.
हा
इथे आजूबाजूला चार एकर पाच एकर पाच किलोमीटर चार किलोमीटर कोणतंही गाव नाही.
नाही
सर्व हे बौद्ध उपासक उपासिका जे आहेत धम्माच्या कामासाठी, धम्माला ताकद देण्यासाठी, बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी मी जरी आवाहन केलं असेल पण हे सर्वजण स्वतःचा कार्यक्रम आहे, धम्मध्वज स्वतः स्थापन करायचे आहेत त्या आशा आशेने आणि ह्या सर्व उत्साहामध्ये जे हजारो जे आहेत सम पाहिलं असेल आमची सर्व यंत्रणा कमी पडलेली आहे पूर्ण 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 पण बौद्ध उपासक आणि उपासिका तुम्ही पाहिलं असेल शांततेच्या मार्गाने जी जिथं धम्मदेशनाचं श्रावण करता येईल त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकदम शांततेत केलं आहे.
जी हम्म, जी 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 येस येस केलेले
हजारो धम्म उपासक उपासिका स्वखर्चानं स्वतः त्या माळरानावर आज इथं आलेले आहेत. हे बाबासाहेबांचे विचार जे होते, स्वप्न होतं धम्ममय वातावरण करायचं आणि धम्मचक्र गतिमान करण्याचं, त्या दिशेनं शंभर टक्के आपण पाहिलं असेल पूर्तता आज झालेली आहे आपली.
त्या दिशेने पूर्तता होत आहे. जी जी निश्चित झालेली आहे, झालेली.
आणि मला एक आनंद आहे की परभणी जिल्ह्यातून धम्मक्रांती पुन्हा आपण जोमानं पुढं नेत आहोत, हे सुद्धा मला मनस्वी आनंद आहे.
हम्म हम्म.
ह्यासाठी सर्व बौद्ध उपासक उपासिका
हो, धम्माचा ग रथ गतिमान होण्याच्या दिशेने वाटचाल मोठ्या प्रमाणात.
चक्र एकदम पाहिलं असेल ते पाचशे ऐंशी किलोमीटरच्या नंतर आपण बुद्धमूर्ती वाटपसुद्धा इथं परभणीमध्ये भरपूर प्रमाणात केल्या.
जी जी हो हम्म हम्म
महाराष्ट्रात भारतात इथून बुद्धमूर्ती गेल्या. गगनजी मलिक सोबत आहेत. आम्ही एकदम हे जे विहार आहे भारतामध्ये कुठेही नसणार आहे असं हे विहार आम्ही ह्या पाच वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत.
जी निश्चित, धन्यवाद. हा.
भंते जी जी जी
मैं वो कर दूंगा इंग्लिश। हाँ,
हे राजा
Yeah, yeah, yeah.
आप मेरे को बताओ क्या पूछना है।
हाँ, भंते जी को बोलना यहाँ के कैसा लगा है आपको और क्या क्या कहना चाहते हैं इस बारे में?
You have come here for the first time and how do you feel like attending this uh, ceremony today?
Yes, I feel very, very happy and appreciate the all people come to show the belief in the Buddhism together, all in the same feeling, in the same group.
आज मैं बहुत
Hmm.
हाँ, आज मैं बहुत खुश हूँ कि आ, यहाँ पर इस सेरेमनी में आकर और ये देखकर मुझे बहुत अच्छा लगा कि इतने सारे बुद्धिस्ट लोग बड़े दिल के साथ, बड़े जिसे कहते हैं ना सम्मान आदर भावना के साथ, बिलीव के साथ यहाँ पर एकत्रित हुए और ये धम्म ध्वज जो है आज उन्होंने लहराया। ये देखकर मुझे बहुत ज़्यादा खुशी हो रही है।
आ, क्या कहना चाहेंगे यहाँ के लोगों के लिए, धम्म उपासकों के लिए क्या आप मैसेज क्या देना चाहेंगे?
What message you would like to give to the upasakas here?
Uh, let's come, let's do in the community.
आपण उभारतो. आज आठ जानेवारी जागतिक धम्मध्वज दिन आहे आणि त्यानिमित्त आपण हे दहा एकरमध्ये महाविहार स्थापन करणार आहोत.
धम्म दिले.
त्याचा पहिला कार्यक्रम, एक पहिली पा पाऊल म्हणतो आपण त्याला, आपण धम्मध्वज इथं आज पन्नास फुटाचा उभा करून सुरुवात केलेली आहे.
निश्चित निश्चित.
आणि आज पहिला असला आपण थायलंडचे भंते जे आहेत सोबत, त्याच्यानंतर अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष उपगुप्त महाथेरो आहेत, त्यांचा सर्व भिक्खू संघ आहे. आणि आपण पाहिलं असेल की हे जे थाई टेम्पलची जे आपली डिझाईन वगैरे जे आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त स मोलाचा सहकार्य आणि ही संकल्पना आहे गगनजी मलिक आणि आम्ही दोघांनी मिळून ही ठरवलेली आहे.
जी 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 निश्चित.
आणि हे जे विहार आहे दहा एकरमध्ये, हे मी आता सांगितलं प्रमाणे की सर्व बौद्ध उपासकांचं उपासकांचं आहे.
हम्म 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 हम्म.
यांना सिद्धार्थ हत्ती आंबेरे किंवा गगन मलिक असं कोणाचं नाही, हे सर्व बौद्ध उपासक उपासिकांचं आहे. इथून प्रेरणा सर्वांनी घेतली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे घेऊन गेले पाहिजे. जसं गौतम बुद्धांनी सांगितलं की आपल्याला धम्माचं चक्र आपलं शांततेच्या मार्गाने आणि अहिंसेच्या मार्गाने जायचं आहे, त्या पद्धतीने आपण सर्व विचार एकत्र सोडून इथं आल्यानंतर सर्व विचार बाजूला सोडून फक्त तथागत भगवान गौतम बुद्धाचे विचार जोपासले पाहिजे. त्यासाठी आपण हे बौद्धविहाराची निर्मिती आपण करत आहोत.
हजारोच्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका आलेली आहेत भाऊ, तुमच्या हाकेला हो हो देत आज काय सांगाल उपासक उपासिकांना, काय संदेश झाले आम्हाला?
तुम्ही पाहिलं असेल परभणी येथून दहा किलोमीटर अंतरावर आहे.
हा
याच्या आजूबाजूला चार एकर पाच एकर पाच किलोमीटर चार किलोमीटर कोणतंही गाव नाही.
नाही
सर्व हे बौद्ध उपासक उपासिका जे आहेत धम्माच्या कामासाठी, धम्माला ताकद देण्यासाठी, बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी मी जरी आवाहन केलं असेल पण हे सर्वजण स्वतःचा कार्यक्रम आहे, धम्मध्वज स्वतः स्थापन करायचं आहेत त्या आशा आशेने आणि ह्या सर्व उत्साहामध्ये जे हजारो जे आहेत सम पाहिलं असेल आमची सर्व यंत्रणा कमी पडलेली आहे पूर्ण कुल पूर्ण पण बौद्ध उपासक आणि उपासिका तुम्ही पाहिलं असेल शांततेच्या मार्गाने जी जिथं धम्मदेशनाचं श्रावण करता येईल त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकदम शांततेत केलं आहे.
जी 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 येस येस केलेले
हजारो धम्म उपासक उपासिका स्वखर्चानं स्वतः त्या मराठा आज इथं आलेले आहेत. हे बाबासाहेबांचे विचार जे होते, स्वप्न होतं धम्ममय वातावरण करायचं आणि धम्मचक्र गतिमान करण्याचं, त्या दिशा शंभर टक्के आपण पाहिलं असेल पूर्तता आज झालेली आहे आपली.
त्या दिशेनं पूर्तता होत आहे. जी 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 निश्चित झालेली आहे, झालेली.
आणि मला एक आनंद आहे की परभणी जिल्ह्यातून धम्मक्रांती पुन्हा आपण जोमानं पुढं नेत आहोत, हे सुद्धा मला मनस्वी आनंद आहे.
हम्म.
ह्यासाठी सर्व बौद्ध उपासक उपासिका
हो, धम्माचा ग- रथ गतिमान होण्याच्या दिशेने वाटचाल मोठ्या प्रमाणात.
चक्र एकदम पाहिलं असं ते पाचशे ऐंशी किलोमीटरच्या नंतर आपण बुद्धमूर्ती वाटपसुद्धा इथं परभणीमध्ये भरपूर प्रमाणात केल्या.
जी जी हो. हम्म, हम्म.
महाराष्ट्रात, भारतात इथून बुद्धमूर्ती गेल्या. गगनजी मलिकसोबत आहेत. आम्ही एकदम हे जे विहार आहे भारतामध्ये कुठेही नसणार आहे असं हे विहार आम्ही ह्या पाच वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत.
जी निश्चित, धन्यवाद. हाँ, भंते जी जी जी
मैं, मैं वो कर दूंगा इंग्लिश. हाँ, Okay,
Yeah, yeah, yeah.
राजा.
आप मेरे को बताओ क्या पूछना है.
हाँ, भंते जी को बोलना, यहाँ आके कैसा लगा है आपको और क्या क्या कहना चाहते हैं इस बारे में?
You have come here for the first time and how do you feel like attending this uh, ceremony today?
Yes. I feel very, very happy and appreciate the all people come to show the belief in the Buddhism together, all in the same feeling, in the same group.
आज मैं बहुत
Hmm,
हाँ, आज मैं बहुत खुश हूँ कि आ, यहाँ पर इस सेरेमनी में आकर और ये देखकर मुझे बहुत अच्छा लगा कि इतने सारे बुद्धिस्ट लोग बड़े दिल के साथ, बड़े जिसे कहते हैं ना सम्मान, आदर भावना के साथ, बिलीव के साथ यहाँ पर एकत्रित हुए और ये धम्म ध्वज जो है आज उन्होंने लहराया. ये देखकर मुझे बहुत ज़्यादा खुशी हो रही है.
आ, क्या कहना चाहेंगे यहाँ के लोगों के लिए, धम्म उपासकों के लिए क्या आप मैसेज क्या देना चाहेंगे?
What message you would like to give to the Upasakas here?
Uh, let's come, let's do in the community.